आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. रायगड गुन्हा. फार्म हाऊसमध्ये महिलेला दिसली चमकणारी लाईट, मनात आला संशय, पोलीस तपासात उघड झाले धक्कादायक सत्य. पनवेल जवळील धानसर गावातील प्रसिद्ध रियांश फार्महाऊस येथे घडलेल्या एका धक्कादायक आणि किळसवाण्या प्रकाराचा तळोजा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. मनोज चौधरी, राहणार रांजणपाडा, खारघर, या युवकाला अटक करण्यात आली असून त्याने बाथरूममध्ये गुप्त कॅमेरे बसवून महिलांच्या खाजगी क्षणांचे चित्रीकरण केले होते. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीकडून जप्त करण्यात आलेल्या दोन मोबाईलपैकी एका मोबाईलमध्ये पन्नासहून अधिक महिलांचे व्हिडिओ आढळले आहेत, तर दुसऱ्या मोबाईलमधील व्हिडिओ त्याने डिलीट केले असून त्याची सायबर तज्ज्ञांच्या मदतीने पुनर्प्राप्ती सुरू आहे. या घटनेचा उलगडा एका महिलेच्या सतर्कतेमुळे झाला. मध्यरात्री जेव्हा ती स्वच्छतागृहात गेली तेव्हा तिला एका कोपऱ्यात चमकणारी लाईट दिसली. संशय आल्याने तिने तात्काळ फार्म हाऊस व्यवस्थापकाला बोलावले. पण आश्चर्य म्हणजे व्यवस्थापक स्वतः त्या महिलेचे व्हिडिओ मोबाईलवर पाहत होता. महिलेने लगेच Talojha Police ठाण्यात तक्रार नोंदवली. सध्या पोलीस तपास करत आहेत की हे व्हिडिओ इतरत्र शेअर केले आहेत का आणि या कृत्यात आणखी कोणी सहभागी आहे का. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून फार्म हाऊस आणि रिसॉर्टची नियमित तपासणी करण्याची मागणी होत आहे. ही घटना महिलांच्या गोपनीयतेवर आणि पर्यटकांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.